मानवाने बनवलेली जगातील सर्वात महागडी वस्तू कोणती असेल? एखादा सोन्याचा राजवाडा, एखादा आलिशान विमानवाहू जहाज की जगातील सर्वात उंच इमारत? नाही. विशेष म्हणजे ही वस्तू पृथ्वीवर नसून आपल्या डोक्यावर साधारण 400 किलोमीटर उंचीवर अंतराळात ताशी 28,000 किलोमीटर वेगाने पृथ्वीला प्रदक्षिणा घालत आहे. ती वस्तू आहे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक म्हणजे ISS. पण तब्बल 15 देशांनी एकत्र येऊन जगातील सर्वात महागडं हे अंतराळ स्थानक का बनवलं आणि तिथे गेल्या 20 वर्षापासून या स्थानकात अंतराळवीर नेमकं काय करतात? तसे शेवटी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे, त्याचं उत्तर प्रत्येकाने द्या. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. या आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाची खऱ्या अर्थाने गोष्ट सुरू होते 1998 मध्ये. त्यावेळी अमेरिका आणि रशिया यांच्यात अंतराळात वर्चस्व गाजवण्याची मोठी स्पर्धा होती. तेव्हा अमेरिकेने फ्रीडम नावाचं एक अंतराळ स्थानक बांधण्याचं स्वप्न पाहिलं होतं, तर रशियाकडे आधीपासूनच मीर नावाचं स्वतःचं एक छोटंसं स्थानक होतं. पण हे काम इतकं खर्चिक आणि तांत्रिकदृष्ट्या कठीण होतं की कोणत्याही एका देशाला ते एकट्याने पूर्ण करणं जवळपास अशक्य होतं. जेव्हा शीतयुद्ध संपलं तेव्हा रशियाकडे अंतराळ विज्ञानाचा दांडगा अनुभव होता आणि अमेरिकेकडे आर्थिक ताकद होती. त्यानंतर पृथ्वीवर एकमेकांचे कट्टर शत्रू समजले जाणारे अमेरिका आणि रशिया या मोहिमेसाठी एकत्र आली आणि याच विचारातून इंटरनॅशनल स्पेस स्टेशनचा जन्म झाला. यामध्ये जपान, कॅनडा आणि युरोपमधील 11 देशांसह एकूण 15 देशांनी आपली ताकद पणाला लावली. याचे छोटे छोटे भाग रॉकेट्सनी वर पाठवले गेले आणि अंतराळवीरांनी अवकाशाच्या अथांग सागरात तरंगत हे भाग एकमेकांना जोडले. हे जोडण्याचं काम पूर्ण व्हायला तब्बल 12 वर्ष लागली. हे स्थानक जमिनीवर आणून ठेवलं तर ते एका अमेरिकन फुटबॉल मैदाना एवढं सुमारे 109 मीटर लांब मोठं आहे. याचं एकूण वजन साधारण 450 टन आहे. यामध्ये अंतराळवीरांना राहण्यासाठी आणि काम करण्यासाठी 6 ते 8 खोल्यांच्या घराएवढी 33,000 क्युबिक फूट जागा आहे. यामध्ये 2 बाथरूम, एक जिम आणि 360 अंश कोनातून पृथ्वी पाहण्यासाठी क्युपोला नावाची एक खिडकी सुद्धा आहे. पण हे महाकाय स्टेशन बनवण्यासाठी खर्च किती आला असेल? मंडळी, हा आकडा ऐकून तुमचे डोळे विस्फारल्याशिवाय राहणार नाही. या प्रकल्पाचा एकूण खर्च सुमारे 150 अब्ज डॉलर्स म्हणजे साधारण 12.5 लाख कोटी रुपये इतका आहे. यामध्ये बुर्ज खलिफा सारख्या 100 इमारती उभ्या राहिल्या असत्या. हा अफाट पैसा कोणत्याही एका देशाने दिला नाही, तर सर्व 15 देशांनी आपापल्या क्षमतेनुसार यामध्ये गुंतवणूक केली. पण आता तुमच्या मनात प्रश्न येईल की एवढा अफाट पैसा खर्च करून जीव धोक्यात घालून अंतराळात घर बांधायची गरज काय होती? मंडळी, आपल्याला वाटू शकतं की हा विनाकारण केलेला खर्च आहे, पण खरं तर हे स्थानक म्हणजे मानवजातीच्या भविष्यासाठी बांधलेली एक प्रयोगशाळा आहे. याची मुख्य गरज भासली ती मायक्रोग्रॅव्हिटीमुळे. पृथ्वीवरती आपण कितीही प्रयत्न केला तरी ग्रॅव्हिटी टाळू शकत नाही, पण अंतराळात ती नसल्यामुळे विज्ञानाचे नियम पूर्णपणे बदलतात. सर्वात पहिली गरज होती वैद्यकीय संशोधनाची. पृथ्वीवर जेव्हा आपण कॅन्सर पेशींचा अभ्यास करतो तेव्हा ग्रॅव्हिटीमुळे त्या जमिनीला समांतर पसरतात, पण अंतराळामध्ये या पेशी मानवी शरीराप्रमाणे 3D आकारामध्ये वाढतात.
यामुळे कॅन्सर सारख्या गंभीर आजारावर नेमकी औषध कशी काम करतात याचा अचूक अभ्यास तिथे करता येतो. दुसरी महत्वाची गरज म्हणजे भविष्यातील अंतराळ मोहिमा. मानवाचं स्वप्न आता फक्त चंद्रापर्यंत मर्यादित नाही, आपल्याला मंगळ ग्रहावर जायचं आहे. पण मंगळावर जायला कित्येक महिने लागतात. इतका काळ मानवी शरीर अंतराळात कसं टिकेल? हाडे ठिसूळ होतात का? दृष्टीवर काय परिणाम होतो? या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी ISS एक टेस्टिंग ग्राउंड आहे. आणि शेवटी हे स्थानक बांधण्यामागची सर्वात मोठी गरज होती जागतिक शांतता आणि सहकार्य. शीतयुद्धाच्या काळात जे देश एकमेकांचा नायनाट करायला निघाले होते त्यांना विज्ञानाच्या नावाखाली एका छताखाली आणण्याचं काम या स्थानकाने केलं. पण मंडळी, ही अवाढव्य वस्तू कायमस्वरूपी तिथे राहणार नाही. नासाने जाहीर केल्यानुसार साधारण 2030 ते 31च्या सुमारास हे स्थानक निवृत्त होईल. अनेक वर्षांच्या सेवेनंतर हे महाकाय स्टेशन पृथ्वीच्या वातावरणात पुन्हा प्रवेश करेल आणि पॅसिफिक महासागराच्या एका निर्मनुष्य भागात, ज्याला पॉइंट निमो म्हणतात, तिथे विसर्जित केलं जाईल. मंडळी, एकीकडे एका युगाचा अंत होत असला तरी दुसरीकडे भारत 2035 पर्यंत स्वतःचं भारतीय अंतराळ स्थानक उभं करायला सज्ज झाला आहे. हे स्थानक पृथ्वीच्या खालच्या कक्षेत 400 ते 450 किलोमीटर पर्यंत कार्यरत असेल. पण लोक म्हणतात अमेरिका आणि चीन खूप पुढे गेलेत, पण आता भारत स्वतःचं घर अवकाशात बांधतोय. तुम्हाला काय वाटतं, आपण कोट्यवधी रुपये खर्च करून या शर्यतीमध्ये सामील व्हावं की पृथ्वीवरच्या समस्यांकडे लक्ष द्यावं? याबद्दल तुमचं मत काय? कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या vedh.com ला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.